Digpal Lanjekar निर्मित शिवरायांचा छावा या चित्रपटाचं एक धमाकेदार टीजर आउट झालेलं आहे, जे की तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल. आणि मी हे teaser point two five एक्सच्या स्पीडनं पाहिलं आणि मला या टीजरमध्ये काही अशा हिडन डिटेल्स मिळाल्या ज्या तुम्ही नोटीस नसतील केल्या.
चलिए शुरू करते हैं.
त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. हे टीजर सुरू होताच आपल्याला श्री रायगडाचं दर्शन होते, सोबतच बॅकग्राऊंडला छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज येतो आणि नेक्स्ट सीनमध्ये आपण पाहतो की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज सिंहासनाजवळ उभे असतात आणि इथे आपण पाहू शकतो की राजदरबारात फुलांच्या माळेने सजावट केलेली आहे. यावरून आपल्याला हे तरी लक्षात येते की हा सीन नक्कीच राज्याभिषेकाच्या अगोदरच्या रात्रीचा आहे, पण शंभूराजांच्या राज्याभिषेकावेळी महाराज तर नव्हतेच, तर हा नक्कीच शंभूराजांना आठवणारा एक सीन असेल, ज्यामध्ये महाराज शंभूराजांना सांगत आहेत की शंभूराजे, की या सिंहासनावर तुमच्या आधी रयतेचा अधिकार आहे. हे सिंहासन म्हणजे गरिबांचं आश्रयस्थान आणि अखिल हिंदूंचं तीर्थस्थान. आणि शंभूराजे जेव्हा राज्याभिषेकाच्या दिवशी सिंहासनाकडे पाऊल टाकत असतात तेव्हा त्यांच्यासोबत चालणारे त्यांचे अंगरक्षक आपण इथे पाहू शकतो. आणि समोरच्या सीनमध्ये आपण इथे एक साधू पाहू शकतो, हे की नक्कीच गागा भट्ट किंवा त्यांचे शिष्य असतील, जे की काशीवरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला पण आले होते आणि शंभूराजांचा राज्याभिषेक हा त्यांच्याच शिष्याच्या उपस्थितीत झाला होता. आणि सोबतच आपण इथे काही इंग्रज पण नोटीस करू शकतो, जे की शंभूराजांच्या राज्याभिषेकाला उपस्थित होते. सोबतच महाराजांचा अष्टप्रधान मंडळ आणि छंदोगामात्य कवी कलश यांना देखील आपण इथे पाहू शकतो.
चे राज्य अहत तंजावर ते तहत पेशावर करू.
हर हर.
या सीनमध्ये हा मावळा त्यांच्या वेशभूषेवरून ज्योत्याजी केसरकर दिसत आहे, जो की शंभूराजांचा एक बालपणीचा सवंगडी आणि त्यांचा एक खास अंगरक्षक पण होता. आणि या सीनमध्ये जेव्हा शंभूराजे वेषांतर करून आपल्याला दिसतात तर इथे आपण हा घोडा नोटीस करू शकतो, जो की पूर्णपणे व्ही एफ एक्सने बनवलेला आहे, पण का हे मला माहिती नाही. वन टू फाईव्ह च्या स्पीडनं पाहिल्यामुळे ही डिटेल मी नोटीस केली. या सीनमध्ये आपण इथे हेही पाहू शकतो की शंभूराजांनी त्यांच्या एका मावळ्याच्या पाठीवर पाय देऊन उंच उडी घेऊन या गनिमाच्या छातीत भाला खुपसलाय. आणि हा सीन मला पूर्ण टीजरमधला एक बेस्ट एव्हर सीन वाटला. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. नेक्स्ट डिटेल आहे या सीनमध्ये जेव्हा शंभूराजे आपल्याला पूर्णपणे वार सीनमध्ये दिसतात आणि ते एकटेच दहा दहा गनिमांसोबत लढत असतात. हा सीन नक्कीच तेव्हाचा दाखवला असेल जेव्हा एकट्या वाघाला पकडायला हजारोनं लांडगे आली होती आणि आपल्याच लोकांच्या गद्दारीमुळे महापराक्रमी अजिंक्य योद्धा असणारे शंभूराजे दुर्दैवाने पकडले गेले. आणि या सीन सोबत हे टीजर इथं संपलं. या होत्या या टीजरच्या काही हिडन डिटेल्स. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.